नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आता बातमी आहे धाराशिव जिल्हा येथून. दिनांक 11/१/2025 रोजी माननीय धाराशिव जिल्हा ग्रंथालय निरीक्षक शिवशंकर कटाळे साहेब उमरगा लोहारा तालुका दौऱ्यावर असताना ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन उमरगा व प्राध्यापक शामराव रघुनाथ स्मृती वाचनालय मुळज शाखा उमरगा येथे सदिच्छा भेट दिली आणि यावेळी त्यांचा शाल आणि श्रीफळ फेटा सन्मानपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. आपण समाजात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी केलेले कार्य उल्लेखनीय आणि कौतुकास्पद आहे असे मनोगत ग्रंथालय निरीक्षक कटाळे यांनी व्यक्त करून ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आणि यावेळी ॲडव्होकेट शेख ख्वाजा यांनी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभरात राबवण्यात येत असलेल्या सर्व सामाजिक राजकीय कार्याची माहिती विशद केली. यावेळी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि यावेळी उमरगा जनता वाचनालयाचे ग्रंथपाल प्रवीण अनुदुरकर, ॲडव्होकेट खाजा शेख, प्रदीप चौधरी, किशोर बसगुंडे, विद्यासागर गायकवाड, धीरज बेळंबकर, फाउंडेशनचे सचिव किशोर औरादे, ईश्वर नांगरे सर, पार्थ कुलकर्णी, करीम शेख आणि फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य, वाचक उपस्थित होते.
आणि इतर उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू,
प्रतिनिधी निसार औटी, धाराशिव, उमरगा.
गेल्या अनेक वर्षापासून हे फाउंडेशन या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये उत्तम प्रकारचं काम करत आहे. ज्याकडं समाजाचं लक्ष जात नाही, सरकारचं लक्ष जात नाही, अशा गोष्टीकडे लक्ष वेधण्याचं काम हे प्रतिष्ठान करत आहे. अनेक लोक असे आहेत, उत्तुंग त्यांनी काम केलेलं आहे, पण ते कधी समाजापुढे येत नाही आहेत. समाजाच्या बाजूला राहून ते कामं करतायत आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने समाज चालत असतो. तसं हे ज्ञानाची गंगा जी वाहती ठेवलेली आहे, पण हे त्या प्रवाहामध्ये काम करणाऱ्याला देखील कुठेतरी ते दिसले पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे, त्यांचा आदर्श लोकांना घेता आला पाहिजे, समाजापुढे अशी माणसं आली पाहिजेत. आणि यासाठी म्हणून सातत्याने प्रेम हे उपक्रम चालते आणि मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघतो, गेल्या अनेक वर्षापासून पुरस्कार वगैरेच्या माध्यमातून आपण माणसं आणतोय. पुरस्कार देखील देत असताना अत्यंत की त्या योग्यतेचा माणूस असेल त्यालाच पुरस्कार दिला जातो, त्यांच्याकडून काही घेतलं जात नाही, त्यांच्याकडून काही मागविलं जात नाही, की स्वतः आपण त्याचं त्या ठिकाणी जाऊन त्याची प्रत्यक्षपणे त्याच्या संबंधामध्ये असलेलं जन्मासातलं स्थान आणि त्याचं काम याचं सगळं आपण अवलोकन करून त्यातून त्या पुरस्काराचं स्वरूप ठरतं. आणि हे देखील एक चांगलं काम आहे आणि अशा पद्धतीचं हे काम असंच वाढत राहो हे प्रतिष्ठान मोठं होत राहो आणि समाजाच्या दृष्टीने एक समाजाचा अंग होऊन जावं की समाजाला देखील हे प्रतिष्ठान म्हणजे हे समाजाचं मुखपत्र आहे, तोंड आहे, की हे काम करतं म्हणजे समाज काम करतो, अशा पद्धतीचं चित्र निर्माण व्हावं, अशा पद्धतीचे शुभेच्छा या प्रतिष्ठानाला देऊन या ठिकाणी आम्हाला बोलावलं, आमचं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल मी त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.